नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व गटप्रवर्तकांना आवाहन करतो की आपण संपूर्ण राज्यातील गटप्रवर्तकांना 2 जुलै रोजी आपण मुंबईच्या आझाद मैदानावरती छत्री मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भगिनींनो, आपण सातत्याने संघर्ष केला, संप केला, मात्र महाराष्ट्र शासनाने तो म्हणजे 1000 रुपये फक्त आपल्याला मोबदला वाढ केली, ती अन्यायकारक आहे. त्या संदर्भात आपण राज्याचे मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे आरोग्यमंत्री आणि सर्व अधिकाऱ्यांना आपण मंत्र्यांना भेटलेलो आहोत. त्यांनी आपल्याला आश्वासित केलं होतं की आचारसंहिता संपू द्या, आम्ही ह्या प्रश्नाला मार्ग काढू, अशा प्रकारचा शब्द दिलेला आहे. गेले 15 दिवस आणि गेले आपण 4 महिने या गोष्टीचा पाठपुरावा करतो आहोत. मध्ये आचारसंहिता होती आणि म्हणून आता आपली जबाबदारी आहे की येत्या 2 जुलैला छत्री मोर्चात आपण मोठ्या संख्येने सहभागी होणं गरजेचं आहे. निराश न होता सरकारच्या अन्यायाच्या विरोधात आपण रस्त्यावरती उतरूया आणि आपल्याला 100% न्याय मिळेल अशी माझी भावना आहे. कृती समितीच्या वतीने आवाहन करण्यात आलेलं आहे की महाराष्ट्र शासनाने त्वरित आपल्याला ज्या आश्वासित केलं होतं ते 10,000 रुपये मोबदला वाढ त्वरित जाहीर करावी. त्याचप्रमाणे कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जाचा जो प्रस्ताव दिलेला आहे तो त्वरित लागू करावा आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील ज्या आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांचं समायोजन चालू आहे त्यामध्ये गटप्रवर्तकांचा सुद्धा समायोजन करावं आणि या सर्व सामाजिक सुरक्षा देऊन या उच्च शिक्षित असलेल्या गटप्रवर्तकांना न्याय द्यावा, अशा प्रकारचं आव्हान आपण या सर्व निवेदनाद्वारे करीत आहोत. कृती समितीच्या वतीने होणाऱ्या ह्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येत आझाद मैदानावरती 2 जुलैला छत्री घेऊन आपण सहभागी व्हा. आपल्याला आपल्या आमदारांना सुद्धा आपले हे निवेदन जे आपण दिले ते पोहोचवण्याचा प्रयत्न आपण काही ठिकाणी केला आहे, राहिला असेल तर तोही आपण करावा आणि विधानसभेमध्ये आणि त्याचप्रमाणे आरोग्यमंत्री, मुख्यमंत्री, अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री यांना आपला निर्णय घेण्यासाठी भाग पाडण्याकरता या संपूर्ण आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हावं असं आवाहन करतो. 2 जुलैला भेटूया आझाद मैदानावरती एका निर्धाराने की आपल्यावरचा अन्याय आपल्याला दूर करायचा आहे, एकत्र येऊन आपण त्या विरोधात संघर्ष करत आहोत, याला साथ द्यावी असं आवाहन कृती समितीच्या वतीने, आयटकच्या वतीने, महाराष्ट्राच्या वतीने तमाम गटप्रवर्तक भगिनींना करतो आहोत. सर्वांना जय शिवराय, जय भीम, लाल सलाम. भेटूया. गटप्रवर्तक एकजूट जिंदाबाद.